पाहतात Aarogyadoot news. Aarogyadoot आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राजेंद्र सुरेश राणा, शिवसेना शहर संघटक पाचोरा, आपण यांच्याशी थेट संवाद साधणार आहे. नमस्कार. विरुद्ध आपल्या वैशालीताई सूर्यवंशी यांच्या विरोधकांचा थेट आरोप आहे, त्या जर आमदार झाल्या तर ते व्यवस्थितपणे कारभार सांभाळू शकणार नाहीत, असं थेट त्यांचा आरोप आहे. त्याच्यावर तुमचं म्हणणं काय?
माझ्या मते विरोधक हे महिलांना दुय्यम स्थान देण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे या आपल्या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब झाल्या, आई रमाई झाल्या, भीमाई झाल्या, मा अहिल्याबाई झाल्या आणि या थोर महिलांनी जे काही समाजकार्य केलंय त्याचा आपल्याला महाराष्ट्राला वारसा असताना आणि हीच आपली ताई, आमची वैशाली ताई, या महा महामानवांच्या लेकी असताना तिच्यावर हे आरोप करणं चुकीचं आहे. आणि जर हे आरोप करत असतील की दुय्यम स्थान दिलं जातं, म्हणजे दुय्यम स्थान देत असतील, तर यांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणणं सोडलं पाहिजे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता हे एक महिला होत्या. भीमाई आणि रमाई जर बाबासाहेबांच्या मागे नसत्या तर आपल्याला एवढा मोठा युग पुरुष मिळाला नसता. आणि अहिल्याबाई होळकरांसारख्या जर आणि झाशीच्या राणीसारख्या जर आपल्या महिला या लढल्या नसत्या तर आज आपण कदाचित पारतंत्र्यात राहिलो असतो. त्यामुळे महिलांना दुय्यम स्थान देणं हे चुकीचं आहे. आपल्या फुले साहेबांच्या सौभाग्यवती त्या जर फुले साहेबांच्या मागे नसत्या तर स्त्री शिक्षणाचा पुरस्कार फुले साहेब करू शकले नसते. त्यामुळे महिलांना दुय्यम स्थान देणं यांनी आधी सोडावं आणि महिला जर निवडून आली, आमदार झाली तर नक्कीच आपल्यावर राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ आणि या थोर महिला ज्या आपल्या महा महामानव आहेत त्यांचा प्रभाव आपल्या मतदारसंघावर नक्कीच असणार आहे आणि आपल्या मतदारसंघाचं कल्याण होणार आहे.
ताईंना राजकीय अनुभव नाही आहे असं विरोधकांचं म्हणणं आहे. जर उद्या ते उमेदवार जर आमदार म्हणून आल्या तर ते म्हणजे ते पद कसे सांभाळतील, सांभाळू शकतील का, असं त्यांचा थेट आरोप आहे. त्याच्यात तुमचं काय म्हणणं आहे?
काय असतं, राजकीय अनुभव असायची काही गरज नाही. किशोरआप्पा जेव्हा पहिल्यांदा नगराध्यक्ष झाले तेव्हा त्यांना कोणताही राजकीय अनुभव नव्हता. राजकीय अनुभव नसताना सुद्धा आप्पांनी त्यांना, तात्यासाहेबांनी त्यांना नगराध्यक्ष बनवलं आणि त्यावेळी त्यांनी चांगल्या पद्धतीने कारभार सांभाळला. म्हणजे राजकीय अनुभव असलाच पाहिजे अशी काही गरज नाही. कारण एक उदाहरण सांगतो, काय असतं, सुरुवातीला आपण बारावीची परीक्षा आणि दहावीची परीक्षा ही पहिल्यांदाच देतो, मग त्याच्यात पोरं उत्तीर्ण होतात ना. काही गोष्टी आयुष्यात पहिल्यांदाच घडत असतात. त्यामुळे हे काही जे आरोप आहेत ना विरोधकांचे की ताईंना अनुभव नाहीये, अनुभव नसताना ताईचं समाजसेवेचं कार्य आणि राजकीय कार्य जे ताईने करून दाखवलंय ते विरोधकांना पाच वर्षात जमलं नाही, ते ताईनं सव्वा दोन वर्षात केलेलं आहे. त्यामुळे यांचे जे आरोप आहेत ते सगळे फोल आहेत, हे दिशाभूल करणारे आरोप आहेत. यांना महिला आमदार नकोय आणि एक एक सक्षम एक सक्षम उमेदवार यांना नकोय म्हणून यांची अफवा पसरवणं चाललेलं आहे.
बरं, आता आपल्या ताई जर आमदार झाल्या तर आपण जनतेसाठी काय करणार आहात ते जनतेसाठी थोडं त्यांना समजू द्या. जरा सांगा काय करणार आमदार झाल्यानंतर ताई?
ताईंनी त्यांचं जे आहे वचननामा जाहीर केलेला आहे, त्याच्यामध्ये अनेक त्यांनी माहिती दिलेली की मी काय काय करू शकते. तर पहिली गोष्ट तर माझ्या मते ताईंचं जे महिलांसाठीचं जे कार्य आहे ते एकदम चांगलं कार्य होणार आहे. आणि महिलांच्या काही इंटरनल समस्या असतात त्या महिला पुरुषांसमोर मांडू शकत नाही, त्यामुळे त्या ताईजवळ येऊन चांगल्या रीतीने त्या मांडतील सुद्धा. आणि ताई नक्कीच त्यांचा जो काही असेल निर्णय त्यांच्या प्रश्नांवर घेणार आहे आणि ताई महिलांना नक्कीच न्याय देणार आहे. महिला सक्षम झाल्या म्हणजे मतदारसंघ सक्षम झाला, लेक लेक जर सक्षम झाली, महिला सक्षम झाली तर पूर्ण कुटुंब सक्षम होतं. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे ताई आमदार झाल्यानंतर या मतदारसंघात मुली बाळी या नक्कीच सुरक्षित राहतील आणि सगळ्यांचाच प्रश्न मिटणार आहे, हा आम्हाला विश्वास आहे.
बरं, उद्धव साहेबावर आरोप केले जातात की तुम्ही हल्ली धर्मनिरपेक्ष झालेले आहेत, तुम्ही बाळासाहेबांचे विचार सोडलेले आहेत, असे विरोधकांचे म्हणणं आहेत, तर त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
बाळासाहेब आणि शिवसेना आधीपासूनच धर्मनिरपेक्ष आहे. विरोधक जे दाखवतात ना तो त्यांचं जे म्हणणं आहे ते स-, एकदम साफ खोटं आहे. धर्मनिरपेक्ष आम्ही आधीपासून आहोत, पण बाळासाहेबांनी हे म्हटलंय की माझ्या देशामध्ये असणारा जर कोणी जो वाईट बोलत असेल, माझ्या धर्माला वाईट म्हणत असेल तर त्याला वाईट म्हणणं म्हणजे मी धर्मनिरपेक्ष होत नाही असा अर्थ होत नाही, किंवा मी धर्मांध आहे असा अर्थ होत नाही. हे आमच्या शिवसेना प्रमुखांचे विचार आहे. वाईटाला वाईट म्हणणं, आमच्या आदरणीय शिवसेना प्रमुखांच्या घरी मातोश्रीवर एक वेळ असा प्रसंग आला होता की त्यांच्या घरी एक मुस्लिम कुटुंब आलं होतं एक मदत मागण्यासाठी. तर तिथे आलेल्या कुटुंबामध्ये एक जे पुरुष होते त्यांची एकदम घालमेल होत होती, कारण त्यांची नमाजची वेळ झाली आणि साहेबांनी विचारलं होतं तिथे की यांना घालमेल का होते, अशी काय हे कासावीस होत आहेत, तर म्हणे त्यांची नमाजची वेळ झाली. तर तिथे आमच्या शिवसेना प्रमुख हे म्हणाले होते की यांना माझ्या घरात नमाज पठण करू द्या. आणि साहेबांवर जो ठाकरे चित्रपट बनवला गेला त्याच्यामध्ये सुद्धा हा किस्सा दाखवलेला आहे, विरोधकांनी तो जरा बघावा आणि मग आम्हाला या गोष्टींचा आरोप करावा. तर साहेब आमचे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे धर्मनिरपेक्षच होते. फक्त माझ्या धर्माला जर कोणी वाईट म्हणेल तरच मी त्याला वाईट म्हणेल, जो माझ्या धर्माला माझ्या देशाला चांगला म्हणेल तो माझा बंधू. ही आमच्या शिवसेना प्रमुखांची शिकवण होती. त्यामुळे तो विरोधकांचा आरोप आहे तो साफ खोटा आहे, त्यांना हे माझं उत्तर आहे.
चला, अशा पद्धतीने आपण राजेंद्र सुरेश राणा शिवसेना शहर संघटक पाचोरा यांच्याशी आपण संवाद साधला. त्यांनी वेळात वेळ काढून आपल्याशी आपल्या आरोग्यदूत न्यूजशी संवाद साधले, त्याच्याबद्दल तुमचं खूप खूप.